नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
बारामती सहकारी बँकेच्या मोहोळ शाखेचा आठवा
नमस्कार. आज मोहोळच्या आठव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्वच पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. The Baramati सहकारी बँक बारामती ही एक महाराष्ट्रातली अग्रगण्य नागरी सहकारी बँक आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेची घौडदौड सुरू आहे. डिसेंबर 2021 रोजी माझी चेअरमनपदाची निवड झाल्यानंतर RBIचे नवनवीन बंधने या सगळ्यातून मार्ग काढत बँकेने वाटचाल आज 31 मार्च 2025पर्यंत बँकेने नेट NPAचं 0%चं प्रमाण प्रस्थापित केलेलं आहे आणि हे करण्यासाठी बँकेचे सर्वच खातेदार, कर्जदार, ठेवीदार आणि सर्वच कर्मचारी आणि सेवकवृंदांनी, प्रत्येक शाखेतील येथील नागरिकांनी बँकेवर खंबीरपणे विश्वास ठेवला, त्यामुळंच ही बँकेने आजपर्यंतची प्रगती शक्य झालेली आहे. माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेने आता पुढंचा टप्पा आता निश्चित केला असून बँकेची उलाढाल, वार्षिक उलाढाल 5,000 कोटीच्या पुढे नेण्याचा आमचा मानस आहे आणि राज्यातच नाही तर देशातील पहिल्या 10 नागरी सहकारी बँकेमध्ये बारामती सहकारी बँकेला स्थान मिळवून देणं याचं मानस मी व माझ्या सर्व संचालक मंडळांनी केलेला असून यापुढं मोहोळ तालुक्यामध्ये, माढा तालुक्यामध्ये मोहोळ शाखेच्या माध्यमातून अतिरिक्त कर्ज वाटप कसं करता येईल, शासनाच्या विविध योजना, त्यामध्ये विविध महामंडळामध्ये व्याज परतावा योजना असतील, हे आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी, व्यावसायिक व्यवसाय करणारे वेगवेगळे युवक असतील, त्यांच्या माध्यमातून कसं आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचवता येईल याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. आज आपल्या या आठव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की आपल्या मोहोळ शाखेचा जो व्यवसाय तो येणाऱ्या काळामध्ये खूप झपाट्याने वाढेल आणि मोहोळकरांना आम्ही चांगल्या संधी, आम्ही चांगल्या सेवा देऊन ही बँक आपलीशी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. पुनश्च एकदा आपण या सर्व वाटचालीमध्ये आम्हाला प्रचंड आम्हाला विश्वास ठेवला, आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसे नवीन वाहनावर तुम्ही लोन देताय, तसेच जुन्या वाहनावर तुम्ही लोन देता का?
जुन्या वाहनावर लोन देण्यासाठी काही आम्ही बँकेचे निष्कर्ष आहेत, त्यामुळे जुन्या फोर व्हीलरमध्ये 3 वर्षापेक्षाची जुनी फोर व्हीलर असेल किंवा 5 वर्षापेक्षाची जुनी कमर्शियल व्हेकल असेल तर त्यांना आम्ही निश्चित कर्ज पुरवठा करतो. पण त्यावेळेस बघत असताना त्या व्यक्तीची पत किंवा त्याचा सिबिल स्कोअर, इतर त्याच्या जे काही बँकिंग ट्रान्झॅक्शन्स आहेत किंवा ती गोष्ट म्हणजे ती जुनी गाडी ती कुठल्या व्यावसायिक स्वरूपासाठी वापरतोय का वैयक्तिक स्वरूपासाठी वापरतोय, हे सुद्धा निष्कर्ष बघणे फार महत्त्वाचे असते आणि ते बँक बघते.
सुशिक्षित बेकार तरुणांसाठी शासनाकडून विविध योजनांतर्गत महामंडळाकडून कर्ज दिले जाते.
हो.
त्याची पूर्तता आपल्या बँकेकडून होते का?
हो, निश्चितच. मी जसं माझ्या मनोगतामध्ये सुद्धा सांगितलं किंवा आत्तासुद्धा आपल्याला सांगितलं की राज्य सरकारच्या अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, इतर मागासवर्गीय महामंडळ असेल, वसंतराव नाईक महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, या सर्व महामंडळामध्ये सध्या शासनाने व्याज परतावा योजना केलेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित आपल्या माध्यमातून मोहोळ तालुक्याला किंवा माढा तालुक्याला किंवा संपूर्ण महाराष्ट्रालाही सांगू इच्छितो, जिथं तिथं आमच्या शाखा आहे तिथं तिथं सगळ्या 6 जिल्ह्यामध्ये आम्ही ॲग्रेसिव्हली ह्या सगळ्या महामंडळाच्या योजना राबवतोय आणि जवळपास 150 कोटीहून अधिकचं कर्ज वाटप आम्ही या महामंडळाच्या माध्यमातून मागच्या 1.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि ज्या काही बँका ह्या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज वाटप करतात त्या निश्चितमध्ये पहिल्या 5 बँकांमध्ये आमचा उल्लेख होईल.
महिलांसाठी आपल्याकडे काय योजना असतील?
महिलांमध्ये प्रायोरिटी सेक्टरमध्ये महिलांना जे काही कर्ज पुरवठा करण्यात येतो त्यासाठी व्याजदराचा सुद्धा सवलत देण्याचा यंदा संचालक मंडळाचा मानस आहे. त्यामध्ये बचत गट असतील किंवा एकात्मिक पद्धतीने वेगवेगळे गट स्थापन करून ज्या महिला आमच्याकडे पुढाकार घेऊन आमच्याकडे कर्ज मागणी करतील, आम्ही निश्चित आता नवीन एक